नमस्कार ताई.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
राजेश्री शांताराम घोरपडे.
कुठून आलं?
कानडगाव.
काय त्रास होतो तुम्हाला?
कंबर दुखते, हाताला मुंग्या येतात, पायाला मुंग्या येतात.
कमरेत नस दबलेली, त्याच्यामुळे वारंवार पायाला मुंग्या यायच्या.
हो. हो.
अच्छा, इकडं तुम्हाला कसा ॲड्रेस कळाला आपला?
असंच माझ्या मेवणींकडून कळालं संगमनेरवरून.
अच्छा, मार्केटिंग तुम्हाला फेसबुकला तुम्ही वगैरे कुठेतरी व्हिडिओ बघितला.
हो.
आता तुमची दुसरी सेटिंग आपल्याकडे.
हो.
आता तुम्हाला किती टक्के फरक जाणवतोय?
50% जाणवतो.
50% जाणवतोय. किती दिवसापासून हा त्रास होतो तुम्हाला असाच?
1.5 वर्षापासून.
1.5 वर्षापासून असाच त्रास होता.
हो.
भयंकर वेदना व्हायच्या, मुंग्या पण यायच्या हाताला.
हो.
आता कसं मोकळं वाटतंय दोन सेटिंगमध्ये?
हो.
इतर तुमच्यासारख्या ज्यांना त्रास आहे असे अशा पेशंटला तुम्ही काय सांगू शकता?
अवश्य जा चोंडीला.
हां, ट्रीटमेंट काही त्रास होतो का?
नाही.
एकदम व्यवस्थित ट्रीटमेंट झालेली.
हो.
अच्छा, धन्यवाद.
एकदम सावकाश असं, घाई गडबड नाही.
हां. नाही, वेळ आपण एक तास देतो पूर्ण ट्रीटमेंटला.
हो.
एक तास लागतो ट्रीटमेंटसाठी.
हो.
ठीक आहे, धन्यवाद ताई. महालक्ष्मी पेन सेन्टर चोंडी.
धन्यवाद.